नमस्कार. सावित्रीच्या सर्व लेकींना, त्याचप्रमाणे सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र सर्व सदस्यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र अध्यक्ष व संस्थापक माननीय कुळधरण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी यशाकडे वाटचाल करीत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आषाढी एकादशी निमित्त मी माया जोगे, अध्यक्षा, सावित्री शक्तिपीठ महानगर नागपूर, आपल्यापुढे स्वरचित विठ्ठल महती सादर करीत आहे. विठ्ठल माझा ध्यास, विठ्ठल माझा श्वास, मनाचे गाभारी तोच राहे. काय वदू त्याची महती, ये हृदयीच्या ते हृदयी जाती. अव्हेरुनी कही काळा तोच पाहे, तोच पाहे. वाटे पहावे तुझे रूप ते सगुण, पाहता अंतरात भासे तो निर्गुण. भक्तांचे दुःख तोची तो पाहे, तोची तो साहे. साजिरी ही मूर्ती गोड तुझे रूप, कोणा नकळे देवा तुझे हे स्वरूप. विसरुनी मी माझेपण, एक रूप व्हावे, एक रूप व्हावे. भक्तीचा मृदुंग, भक्तीचीच एक तारी, कर्म करुनी साधावी देवा जणू सावत्याची वारी. देई रे विठ्ठला साथ अवघ्या जगाते, साथ अवघ्या जगाते. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. धन्यवाद.